नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या सव्वा सहा वाजल्या त्या आणि माझी भांडे घासून झाले ती. रात्री जेवणाला उशीर झालता, त्याच्यामुळे भांडे घासलीच नव्हती. आता घासले ती भांडी आणि आता घालायची त्या पोरांना आंघोळी. पोरांना आंघोळी घालून मग माझं पण आवरून करायचं स्वयंपाक. बायला काढलं का पाणी? दादा घासलं का?
नाही.
झालं माझं आवरून आता आणि आले मी आता किचनमध्ये. आता सगळ्यात पहिल्यांदा आधी दूध तापायला ठेवते कालचं, आणि आता पण धार काढलेली आहे ती. दूध तापायला ठेवून मग नंतर परत पुढचा स्वयंपाक. दूध तापायला ठेवले ते आता आणि दूध तापस्तोवर मी कणिक मळून घेते आता, म्हणजे भाज्या होईपर्यंत कणिक चांगली भिजल. तर माझी कणिक मळून झाली आता आणि मी कणिक मळेपर्यंत इकडं आदू मला मदत करतोय. भाजीसाठी लसूण सोलून दिला आदून. झाला का बाळा लसूण सोलून? दाखव बघू. हां, बास झाला. तर आज पोरांच्या डब्याला करायची टमाट्याची भाजी. टमाटे घेतले ती आणि कांदा घेतले दोन तीन. आता हे चिरून घेते आधी पटकन मी, म्हणजे पोरांना भाजी डब्याला नेवती थोडी लवकर केली म्हणजे गरम गरम भरली की आता उन्हाळ्याची भाजी खराब होते त्या. आता भा टमाटा आणि कांदा चिरून घेते आणि भाजी करून घेते टमाट्याची. टमाटा आधी चिरून घेते आणि नंतर परत मग धुवून घ्यायचा स्वच्छ, म्हणजे भाजी आंबट पण लागत नाही. काय करता राजी ना तू?
आंबे गावले ते कुणाला गावले रे? ये ये मीला मी नाही खाली गेली गेली नाही रे मी ये मीला गावले ते. मला कंटाळा आला बाबा काल.
तर आज पहाटाचा चांगला पाच सात आंबा सापडले तर आणि आद्या लागले ते आज पोरांना आता आमरस करायला.
हे हात दुखायला लागला मकवान तोडून काल.
आवडतो का रस र? हं आणि बघा लगे नातू मदतीला बसलाय. साखर टाकून दिली आत्यानं पाण्यात आणि विरघळवतोय आदू.
लाईट नाही रे.
लाईट नाही आज मिक्सरवर करायला, त्याच्यामुळं.
एवढं गावल्या ते पाच सहा खातेले ना पोरं.
बाल्या आवडतो का तुला आंब्याचा रस?
हा,
आंबे कशाला घेऊन चालला?
ही मला खायला
बाय
अरे रस करायचा.
थांब तू गं बस थांब. हा
काय नाही केलं?
टीचर
टीचरना अभ्यास बी नाही दिला.
हा, मी घेतला करू.
टीचरला सांग काय फोन करू आमच्या बाल्याला रोज अभ्यास देत जाऊ म्हणून.
हा,
हम्म बरं.
असं ठेवते.
झालं असं केलं की लगेच देते तुला.
पहिला आमरस असेल ह्या वर्षाचा.
हा.
एवढा आंबा सापडलंच नव्हतं पाच सहा कधी.
हम्म. आज जेवलं म्हणजे पोरं खाते.
कधी केलता? गेल्या वर्षी केलता, मागच्या महिन्यात नाही, गेल्या वर्षी केलता म्हणायचं. भाजीला फोडणी दिली, भाजी शिजायला टाकली आता. आणि आता करायला लागली मी चपात्या. चपात्या करून घेते आता. झालं का त्या रस?
हा झालं की मिक्सरला लाईट नाही, त्यामुळे आले पिळलं पोरांना दिले ते.
हम्म. झालं आता आमरस पण करून. आता चपात्या केल्या की पोरं खायला बसते नाही आता. चल चपात्या लाटून देते आता मी, चला जेवायला वाढा.
जेवायला वाढते मी लगेच.
हम्म. चपात्या झाल्या आणि सगळे बसले ते आता गरम गरम चपाती आणि आंब्याचा रस खायला.
घ्या.
परवा चांगलं झालं का रस? र झाले भाजी करून आता टमाट्याची. तुरीच्या डाळीची पातळ भाजी केली आणि चपात्या करून परत भाकरी केल्या दोन चार शेवटच्या भाकऱ्या झाली. ती भांडी पाटीत भरून आणली ती बाहेर घासायला. घरात सगळी पुसून घेतली ती, झाडांपासून झाली ती. आता भांडे घासून घेते मी.
घरातलं सगळं काम आवरून झाले आणि आता मी घेतला आहे ब्लाऊज कट करायला. आत्याचा ब्लाऊज आहे ही. आत्याला ज्या दोन साड्या आणल्या होत्या त्यातला गुलाबी साडीवरचं हे ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस आणि हे अस्तर. आता हे ब्लाऊज शिवायचं आहे आज. कटिंग करून घेते आता मी ह्याची. अस्तर हाताळले पहिल्यांदा, त्याच्यावरती आता ब्लाऊजची पेपर कटिंग आहे ते टाकून ब्लाऊज पीस कट करून घेऊ. कोरवडीला गेलते आत्या. आत्या काय आणलं मग येताना?
जमतं पिसा.
ब्लाऊज पीस कसले आणले दाखवा तरी.
टेलरिंग बायला बिगर बघता शिवायची ती का बघून शिवायची ती की
तसं नाही उगं तुकडं तुकडं करत बसायचं.
हाडाचं
दोन आणले, दोन आणले ती
पंढरपूरला होतं का सगळं असं म्हणून हे दोन मीटर असतं.
अस्तर आणले का हे
हे एक अशा कलरचं काढलं.
गोल्डन? दोन्ही पण गोल्डन आणली ती काय? चांगले.
ते रंगीत आहे, फरक आहे ह्याच्यात.
हां, हे पूर्ण गोल्डन आहे, ह्याच्यावर थोडी डिझाईन आहे. चांगले त्या दोन्ही पण.
हे चाललं असतं हिरवं ते सांगितलं होतं तिथं हिरवं चाललं होतं.
हां, ते एका साडीला अस्तर नव्हतं, हे अस्तर पण आणलं काय?
हा, ते नानाने आणलेलं ते दिवशी हे राहिलं होतं एक, ते आणलं.
ब्लाऊज पीस आणले त्या त्यानं
तीन असतात दोन पिसे.
दोन पीस चांगले ते दोन्ही पण ब्लाऊज. चांगली खरेदी केली म्हणायचं.
मग
लय केली पण खरेदी आत्याला पैसे गेला असते ना.
मग आता
<laughs>
नको मग
हां, मग काय
पाहिजे की नाही ते तर आणावं लागतंय.
आणावं लागते. ब्लाऊज कट करून घेतलंय. चला आता शिवायला घेते आता. तर दुपारच्या तीन वाजले त्या आणि माझी मागची बाजू पूर्ण शिवून झाली आणि आता बास केला ब्लाऊज शिवायचा. आता लागलो आम्ही जेवण करायला. जेवण करून जायचं आपल्याला रानात माळावर. दुपारच्या साडेतीन वाजले त्या आणि आता आलो आम्ही माळावर. खरबूज काढायचे आज, त्याच्यामुळे माळावर आलो आहे. वेल पूर्ण जळून गेले आपलं आणि ही से खरबूज अशी उघडी झाली ती. खरबूज काढायचे आज, काय निघन तेवढं निघल. ह्याच्यामध्ये आपण कोंबडी खत भरलं आहे, त्या कोंबडी खतामुळं उन्हानं खरबूज आपला हे प्लॉट फेलच गेला आहे म्हणायचं. ह्याच्याऐवजी आपण शेणखत भरला असता तर चांगला आला असता प्लॉट, पण शेणखत काय मिळलं नाही तेव्हा, त्याच्यामुळे आपण नाईलाजानं कोंबडी खत भरला.
आणि कोंबडी खत काय उन्हाळ्याचं पिकाला चांगलं नाही, त्याच्यामुळं वाया गेला आपलं खरबूज. असलं तरी पण आता काय असेल तेवढं काढून घ्यायचं चांगलं चांगलं बघून बघून. ही अशी खरबूज चांगली आहे ती. असंच आहे शेतकऱ्याचं. टमाटा लावला, टमाटा चांगला आहे, चांगला आलाय तर त्याला भाव नाही, आणि खरबुजाला भाव आहे तर आपलं खरबूज चांगलं नाही. चला आता काढू खरबूज. देठ कापून काढायची का? देठ कापून काढायची. चालू केलं आता आत्यानं खरबूज तोडायला. बघू आपण आता कसली तोडली ती. ढेगार करताय, गट्ट गट्ट बघून तोडायची काय?
त्या दोन्हीतल्या ह्याच्यात टाका म्हणा, एकाचा तरी तीन ती बी आणि ती बी.
चला आता थोडं खरबूज तोडते ते. आता मागं मी ही खरबुजाचं वेल उपटून टाकते खाली.
त्याच्यावरलं गव्हात असं सगळं
ह्या दोन पोत्याचं वेल त्याच्यामध्ये टाकायचं गॅपमध्ये, म्हणजे आपल्याला घरी गोरांना न्यायला येते आणि खाते ते गोरं. चला सुरुवात करू आता वेल उपटायला. सगळं संगत चालू आहे खरबूज काढायला पण आणि वेल उपटायला पण. चल चालू करू आता उपटायला. हे असं उपटून मध्ये सोडायचं. गवत पण काढायचं त्याच्या संगच, म्हणजे ह्याच मंचिंगवर आपल्याला दुसरा पीक लावायला ते. तर हे असं वेल उपटून ढेगार केलं तर वेलाचं मोठं मोठं म्हणजे उतरून न्यायला तिथं परत. आणि बहुत सगळं स्वच्छ करून घेतलं तो गवत वेल दोन्ही संघ चोपडले. पुढं चालू आहे ते खरबूज काढायला आणि लगेच मागं वेल उपटायला. तर देवीच्या मंदिरापासून सुरुवात केली आपण. एक पात मी कडेपर्यंत थोडी कमी नाही तर कडेपर्यंत नेली काढत. परत आता मी पण लागले तोडू लागायला. असं तोडतोय आपण. आणि असं ढेगार लावले तर मोठं मोठं. माल चांगला आहे आता का हो, आहे का नाही?
छान आहे. कोंबडी खतामुळे प्रकार झाला, ढगाटून गेला ना उन्हाळ्यानं कोंबडी खताने.
थोडासा राडा झाला नाही तर माल चांगला आहे. हां उन्हाळ्यानं
कोंबडी खात नसतं तर लय माल निघला
लय माल निघला असता. आता हे तर काय मोठा काय किलो किलो साईज असेल की अहो, आहे का नाही?
किलोचा झाला की अगं. पर होरपाळला तिथं मालच लागला नाही.
हां आता हे तर बघ, हे आपण तोडतो ह्या पातीनं दाड दडप आहे, पण तिकडं काहीच निघलं नाही माल.
ह्याच्यापेक्षा दाट होता हाय का कोण राखण का हाय बाय वाटावरच हाय आपलं, दिसल ती हाणतंय दिसल ती हाणतंय,
हम्म राखण कुणीच केलं नाही,
काय निघल ती निघल म्हणलं आज याला जे काढून न्यायच्या गुराला ती काय निघल ती निघल काढून मग.
कसलंच राखण केलं नाही आपण. हां हां काढावं. चांगला माल आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा केवढा मोठा मोठा एक एक किलोची साईज आहे. चांगला निघले मला, पण ते थोडासा आपल्या हाताने राडा झाला, थोडंसं आपण जरा आपदाय पाहिजे होतं शेणखत हुडकायला.
मग काय तर शेणखताने चांगला आला
चला घेऊ आता तोडून सगळं. इकडचं झाले तोडायचं निम्म, आता तिकडे केली भाऊजीने ताईने पण सुरुवात.
झालं
औषध सोडत सोडत चालू आहे त्यांचं पण काढायला थोडं थोडं. खरबूज तोडून झाले आपलं सगळं. आता चाललं आम्ही पाणी प्यायला. पाण्याची लाईट आहे, दुपारी दोनला आली पाण्याची लाईट, संध्याकाळी आठला जाणार आहे आता.
किती पाणी ठेवते काय
आणि आता डाळिंबीवरच पाणी लावलेलं आहे, तहान लागली, पाणी पिऊ आता. येते का पाणी आता?
येईल तिथं गळते काय नाही अजून
टिपकते का पालपाशी? बघा बरं येते का?
कंबर दुखायला लागली बाय.
वाकून वाकून तोडून झालं तोडायचं आता. आता कॅरेट कधी येते ते भरायला काय माहिती,
हम्म पटकन आली म्हणजे भरली की निवांत गेलो असतो घरी.
उजेडाचं मग काय परत एखादा ढेगारा चुकायचा अंधाराचं.
मग काय तर आठ दिवस उजेडाच भरून घरी गेलो म्हणजे घरी होतं येत येत
बघा येते का पाणी प्यायला? येते. चला पाणी पिऊ आता. गाडी आली कॅरेट घेऊन, आता कॅरेटामध्ये भरायचं आपल्याला खरबूज. कॅरेट घेतले ती आणि सुरुवात करू आता भरायला. कसं भरायचं आता? सीझन ठेवलं होतं तशी.
हम्म चल की भरू की दोघी एका एकात मग कॅरेट टाक जा पुढं.
हम्म चला की हे कॅ कॅरेट ठेवू नका पुढे,
हम्म कॅरेट
कॅरेट टाकते पुढे नेऊन मी आता. दिवस माळवायला गेल्या पूर्ण, अंधार पडायच्या आधी घेऊ भरून आता पटकन, जरा फास्ट भरावं लागणार आता, तेव्हा होईन भरायचं. आता परत अंधाराचं काय समजायचं नाही, एखादं खराब वगैरे गेलं तर परत एका खराबसाठी परत चांगल्याचं पण नुकसान. तर ही अशी कॅरेट भरायची ती, देठ सगळ्याची वर करायची ती. दाखवते मी तुम्हाला कॅरेटात कशा भरते ते आता. ही अशी भरायची ती. चला आता भरतो पटापटा. तर खरबूज आपलं सगळं भरून झाले, आता कॅरेट नेऊन द्यायची गाडीमध्ये. चला सगळेजण मिळून व्हावं आता, म्हणजे पटकन होतील भरून.
खरबूज सगळी गाडीत भरून झाली. तीस पस्तीस कॅरेट आपला माल निघाला. जास्त निघला असतं पण काय उन्हामुळे राडा झाला प्लॉटचा. चला घरी जाऊ आता. अंधार झालाय भरपूर. बरोबर सव्वा सात वाजले. त्या पोरं वाट बघत असलेली. पोरं यायच्या आधी आलतो आम्ही लवकर. भाऊजीने मला दोन खरबूज नेऊन दिले ते पोरांना खायला. आणि शेंगदाणा भाज्या टाकल्या कढईत भाजीसाठी. आम्ही याच्या आधीच मामाने गुरांचं ते बघितलं होतं सगळं वैरण पाणी, त्याच्यामुळे आले की पोरांचं शाळेतलं डबं ते घासलं. आणि आता करायला लागले मी स्वयंपाक. ह्यांनी बराच भाजीपाला आणला आज. दुपारी गावात नेताना घेऊन आले तर भाजी, कोथिंबीर, मेथीच्या दोन पेंड्या, कोथिंबीरच्या दोन पेंड्या, भेंडी, ढोबळी मिरची, कारली, गवार, वांगी, बटाटा. आता हे बाकीचं सगळं पोरांना होईन डब्याला नेलं. आता करते मी वांग्याची आमटी. पोरांना सुक्या भाज्या होते ते न्यायला, मेथी, भेंडी, गवार. आता लागले ते आता भाजीपाला भरून ठेवायला. आणि इथे मी चार पाच वांगी घेतली होती, वांग्याची आमटी करायची. आता ह्याचं काटं काढून घेते आधी आणि नंतर मग चिरू. होय आत्या, तुम्हाला वांग्याचं काटं का आवडत नाही तो?
अगो बाई, एकदा मोठ्या मामाला काट्याचं वांग्याची भाजी खायची होती.
हां.
मोठ्या मामाला.
मोठ्या मामाला का?
हा, आणि आपल्या तिथं रानामध्ये दादाने कोपीपाशी कोप होती बघ तेव्हा घर बांधायच्या आधी वांग्याची झाड लावली होती.
हां हां हां
आणि त्या वांग्याच्या झाडाला एवढं लांब लांब काट होतो, दांडच्या दांड आणि जांभळं वांग.
हां.
मामा आला, मला लई भारी वांगी ती, काट्या सुद्धा आया वांग कर गाय. काट्या सुद्धा वांग केलं आईनं, त्याने खाल्लं म्हणून मी बी घेतलं. माझ्या नागड्याचा काटा घुसला. दोन महिने वाटायचा काटाच आहे, टोचून गेला असेल काटा कुठला, पण वाटायचं काटाच आहे, काटाच आहे.
हां.
मी म्हणलं ह्याचा नको बाबा नाद कराय आता, ह्याने काट्याचं वांग खाल्लं तर वांग्यात काट्यात आल्याशिवाय मी कालवणच करत नाही.
तेव्हापासून तुम्ही वांग खातच नाही. हा, चला
काट्याचं वांग खात नाही. लग्नात सुद्धा काट्याचं वांग असतं म्हणून मी वांग्याचा रसा रसा म्हणते.
त्यातला रसा रसा
वाढले जरी वांग तर मी बाजूला तसंच इगळून ठेवते. कुठं अजून रडल्यात गेल्या बघत
ब्या ब्याज बसलं जीवाला वांग्याचं.
ते गेलं की रे बघ, वांग्याचं बिहा बसलं जीवाला, खरं नक्कीच बसलं. आणि तसं वांगी ह्यातच भरून ठेवू का मग?
चला आता आधी मी वांग्याचं काटं काढून घेते आणि नंतर मग चिरते वांगी.
हो, वांगी ह्यातच ठेवायची.
हां हां, त्याच्यात ठेवा.
Carry bag.
भाजी टाकली वांग्याची आणि इकडे एका गॅसवर ठेवलं दूध तापायला. आता भाजी शिजली, फक्त कूट टाकायचं राहिलं शेंगदाण्याचं.